पथ्रोट येथील नामांकित स्वरूपसिंह विद्यालय तथा अमरसिंह कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 23 जानेवारी रोजी या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर शिक्षण तसेच शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती वासंतीताई मंगरोळे मॅडम यांच्या हस्ते या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर तसेच पत्रकारांचा सन्मान करून तथा त्यांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुधीर अरबट, गटशिक्षण अधिकारी तथा माजी सरपंच आशिष सहारे, माजी सरपंच गोपाल कावरे, माजी उपसरपंच मुरारी अग्रवाल, लोककलावंत रवींद्र हरणे, ठाणेदार सचिन पुंडके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन गोळे, ज्येष्ठ नागरिक ईश्वरसिंह वर्मा, गजानन नागे अनेक मान्यवर या मंचावर उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये संस्थेचे अध्यक्ष तथा संस्थांचे सचिव रजनाताई खाजोरे, मुख्याध्यापक दिलीप भुसकट यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तसेच संस्थेचे अध्यक्षा श्रीमती वासंतीताई मंगोळे यांच्या हस्ते प्रतिष्ठित नागरिकांचा, पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये खासदार बळवंत वानखडे, प्रसिद्ध बाहुली नाट्य सादर करणारे साबळे सर, पोलीस उपविभागीय अधिकारी मनीष ठाकरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन गोळे, लोककलावंत बंडू पाटील हरणे, दिलीप भुसकट सर, माजी सरपंच आशिष सहारे, उपसरपंच मुरारी अग्रवाल, गट शिक्षण अधिकारी राम चौधरी, केंद्रप्रमुख गुप्ता, माजी सरपंच गोपाल कावरे तथा सहारा समाचारचे पत्रकार रुपेश फरगुंडे, अब्दुल कुद्दूस, पत्रकार कौसर बेग, आनंद चिठोरे, ज्ञानेश्वर दांडगे, मनीष हावरे, प्रशांत गोरले, राम आवारे या सर्वांचा सत्कार करून त्यांना भेटवस्तू देण्यात आली. या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी गावातील विद्यार्थी, पुरुष, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सहारा समाचारचे प्रतिनिधी अब्दुल खुद्दूस यांचा हा सविस्तर आढावा.